तुम्ही एखाद्या वक्फ संस्थेचे मुतवल्ली किंवा ट्रस्टी आहात का? किंवा तुमच्या देखरेखीखाली एखादी वक्फ मालमत्ता, मस्जिद किंवा मदरसा आहे का? जर असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने वक्फ मालमत्तांच्या नोंदणीसाठी उम्मीद नावाचं पोर्टल सुरू केलंय. या पोर्टलवर तुमची मालमत्ता नोंदणी करण्याची शेवटची तारीख पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यानंतर कोणतीही नोंदणी स्वीकारली जाणार नाही. तर नेमकं हे पोर्टल काय आहे, नोंदणी का करायची आणि त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील, चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. आधी वक्फ म्हणजे काय थोडक्यात समजून घेऊ. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जी मालमत्ता म्हणजे जमीन, इमारत किंवा पैसे देवाच्या नावाने दान केली जाते आणि ज्याचा वापर सामाजिक कामासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी केला जातो, म्हणजेच मस्जिद, मदरसा, कब्रस्तानसाठी केला जातो, तिला वक्फ म्हणतात. आतापर्यंत या मालमत्तांच्या नोंदणी जुन्या पद्धतीने फाईल्समध्ये असायच्या, पण आता केंद्र सरकारच्या अल्पसंख्याक मंत्रालयाने उम्मीद हे पोर्टल सुरू केले आहे. देशभरातील सर्व वक्फ मालमत्तांचे डिजिटलायझेशन करणे, कारभारात पारदर्शकता आणणे आणि जमिनींवर होणारे अवैध कब्जा रोखणे हा पोर्टल सुरू करण्यामागचा उद्देश आहे. नोंदणी प्रक्रिया आता पूर्णपणे ऑनलाईन झाली आहे. तुम्हाला उम्मीद पोर्टलवर जाऊन तुमच्या संस्थेची माहिती भरायची आहे, पण त्याआधी तुमच्याकडे ही महत्त्वाची कागदपत्रे असायलाच हवी. वक्फ रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र आणि वक्फ डीड वक्फनामा, जमिनीचा सातबारा उतारा, सिटी सर्वे नंबर आणि प्रॉपर्टी कार्ड, वक्फ मालमत्तेचे आणि मशिदीचे गुगल लोकेशनसह लेटेस्ट फोटो, अध्यक्ष आणि सर्व ट्रस्टींचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो, संस्थेचा चालू वर्षाचा ऑडिट रिपोर्ट आणि हो, अध्यक्षांचा चालू मोबाईल नंबर आणि ईमेल I D ज्यावर ओ टी पी येईल. आता तुम्ही विचाराल याचा फायदा काय? तर जेव्हा कोणतीही मालमत्ता डिजिटल रेकॉर्डवर येते तेव्हा ती सुरक्षित होते. भविष्यात कुणीही त्यावर अवैध कब्जा करू शकत नाही. तसेच सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होते आणि कायदेशीर वाद कमी होतात. आता लक्षात ठेवा, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे आजच आपली कागदपत्र गोळा करा आणि उम्मीद पोर्टलवर नोंदणी करा. ही माहिती तुम्हाला फायदेशीर वाटत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.